तुम्ही गरीब आहात तोपर्यंत तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही गरीब आहात तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही दारू पिऊन पडा, शत्रू नाही. मटका खेळा, शत्रू नाही. वाट लावा इस्टेटीची, तुम्हाला शत्रू नाही. चांगलं वागलं तरच शत्रू आहे. तुमचं काय मत आहे? तुम्ही माल काढा आणि खचाखच दारू प्या, शत्रू नाही. जुगार माळ घालून मोटरसायकल घ्या, शत्रू उठले. अख्खी जमीन विका, शत्रू नाही. गुंठा घ्या, शत्रू. गावठी भाषे सांगा, हलकटाला शत्रू नसतात. दारू दळण विकून दारू पिणारी लोक आहेत. दळण विकून दळायला गेला, दळणच विकलं, बायको पिठलं करून बसली, आलाच नाही, तरी त्याला लोक म्हणते काल तुम्ही गावात दिसले नाही. इतकं मार्केट आहे त्याला. आता परत ऐका, तुम्ही गरीब आहात तर शत्रू नाही या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? तुम्ही चांगले वागा तर शत्रू आहे. दुसरं वाक्य ऐका, शत्रू कधीच बाहेरचे नसतात. एक घरातले, दोन भावकीतले, तीन गावातले, चार पाहुणे रावळे. आणि तिसरं वाक्य, जे लोक आपल्या तोंडावर आपल्याला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक आपल्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवतात. कधी ध्यानात ठेवायचं त्याला 13वा अध्याय सांगतोय, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी, चातुर्य लपवी, महत्व हरपी, पिशे पण मिरवी जगा माझी. जी माणसं तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच माणसं तुमच्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवतात. जन्माला आलेल्या जीवाला, जन्माला आलेल्या जीवाला जी चिटकली, इथं झालं बरं का आपण सुरुवात, त्या जीवाला नाव नाहीये पण त्याला आपण चिटकली, तिचं नाव माया आहे. आणि हा सगळा तमाशा मायाचा आहे. कोण कोणचा बाप नाही, कोण कोणचा भाऊ नाही, कोण कोणची बहीण नाही, पांडुरंग सोडून आपलं कोणी नाही. तुमचं काय मत आहे बोला.